अ, साहेब, आज बार्शी अ, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नामनिर्देशनाला सुरुवात झालेली आहे आणि आज पहिला दिवस झाला. अ, तर आज किती अर्ज दाखल आहेत, आजची काय परिस्थिती आहे एकंदरीत?
बार्शी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे नामनिर्देशन पत्र नॉमिनेशन स्वीकारण्याची कारवाई आजपासून सुरू झालेली आहे. दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत दररोज सुट्टीचे दिवस वगळून अकरा ते तीन या वेळेमध्ये नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये हे नॉमिनेशन पेपर स्वीकारण्यात येत आहेत. यामध्ये सर्व नागरिकांनी किंवा इच्छुक उमेदवारांनी हे त्यांचे नॉमिनेशन जे आहेत हे ऑनलाईन भरायचे आहेत. ऑनलाईन माहिती भरून त्याची प्रिंटआउट काढून त्याच्यासोबत एक ॲफिडेविट आहे, त्याचं सत्यापन करणं आवश्यक आहे. त्यानंतर या कार्यालयात येऊन त्या कार्यालयातले जे एन ओ सी आहेत, नो ड्यूज सर्टिफिकेट असेल, बेबाकी दाखला, त्यानंतर सूचक अनुमोदकांच्या सह्या, स्वतःची सही ते नॉमिनेशन पेपर करून ते परिपूर्ण जे प नॉमिनेशन असेल ते आमचे पथक प्रभागनिहाय आम्ही या ठिकाणी तपासण्यासाठी प पथक ठेवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे येऊन त्या ठिकाणी जर राखीव जागेतला अर्ज असेल तर त्याला दीड हजार रुपये ही नॉमिनेशन फी आहे आणि खुल्या जागेतल्या अर्जाला तीन हजार रुपये ही नॉमिनेशन फी आहे. संबंधित नॉमिनेशन फी भरून परिपूर्ण अर्ज नॉमिनेशनचा आपण फाईल करण्यासाठी या ठिकाणी सगळ्या सोयी उपलब्ध करण्यात आलेला आहे. जरी नागरिकांना काही अडचण असेल ऑनलाईन फॉर्म भरायला तर या ठिकाणी आपण संगणक विभागाच्या मार्फत हेल्प डेस्कची सुरुवात करण्यात आलेली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येतं आहे की आपणास जर अडचण भासली तर आम्ही आपण त्या संगणक कक्षाची जरूर मदत घ्यावी. आज रोजी आपल्याकडे सुरुवातीला पहिला दिवस होता आपला नॉमिनेशनचा, पण आज अखेर आपल्याकडे एकही अर्ज प्राप्त नाही आहे. सर्वांना आवाहन करतो, आता दिलेल्या सूचनेचं अनुकरण करून सर्वांनी या निवडणुकीमध्ये पारदर्शकपणे सहभाग घ्यावा.
Thank you.